नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत रेल्वे RRB technician या भरती संदर्भात जे आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे काय आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम तयार झालेले आहे की ITI आहे, डिप्लोमा आहे, डिग्री आहे, एक्झॅक्टली काय क्वालिफिकेशन पाहिजे. तर मित्रांनो, चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. यामध्ये जे पहिलं पद आहे ते आहे टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल, याचं लेवल नंबर आहे 5. यामध्ये जर बघितलं एज्युकेशन क्वालिफिकेशनचं तर बॅचलर ऑफ सायन्स म्हणजेच BSc त्यांनी मागितलेलं आहे. परंतु BScची जी डिग्री आहे ही फिजिक्स किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा कम्प्युटर सायन्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा इन्स्ट्रुमेंटेशन यापैकी कोणत्याही एका सब्जेक्टमध्ये असली पाहिजे, किंवा वरती जे सब्जेक्टचे नाव मी वाचलेले आहे त्याच्या कॉम्बिनेशनमध्ये तो जो तुमचा एखादा सब्जेक्ट हा वरच्यापैकी असला पाहिजे. जर हा सब्जेक्ट तुमचा असेल तुमच्या BSc लेवलला तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यानंतर ऑरमध्ये त्यांनी दिलेला आहे, जर समजा BSc नसेल तर 3 वर्षाचा डिप्लोमा तुमचा असला पाहिजे. तर 3 वर्षाचा जो डिप्लोमा आहे तो तुमचा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये असेल, कम्प्युटरमध्ये असेल, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये असेल किंवा इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. जर समजा BSc पण नाही, डिप्लोमा पण नाही, तर डिग्री तुमची जर झाली असेल वरील सब्जेक्टमध्ये जसे की इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटर, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये तर तुम्ही अर्ज करू शकता. हे झालं टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नलसाठी. आता आपण बघूया ITIसाठीच्या ज्या जागा आहेत त्याविषयी. तर पहिलं पद आहे ब्लॅकस्मिथचं. तर यामध्ये हे 10वी आणि NCVT किंवा SCVTमध्ये तुमचा ITI असला पाहिजे. आता ITI कोणत्या ट्रेडमध्ये मागितलं आहे ब्लॅकस्मिथसाठी? फोर्जर अँड हीट ट्रीटर किंवा फाउंड्रीमॅन किंवा पॅटर्न मेकर किंवा मोल्डर यामध्ये तुमचा ITI झाला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. ऑर हा शब्द बऱ्याच विद्यार्थ्यांना समजला नाही, तर ऑर म्हणजे किंवा आहे. जर समजा तुमचा ITI झाला नसेल आणि तुम्ही 10वी नंतर संबंधित ट्रेडमध्ये तुम्हाला कुठे अप्रेंटिसशिप करण्याची संधी मिळाली असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. म्हणजे 10वी नंतर संबंधित ट्रेड जसं की ब्लॅकस्मिथ आहे यामध्ये तुमचा ITI नसेल झाला आणि तुम्ही अप्रेंटिसशिप केली असेल ब्लॅकस्मिथ ट्रेडमध्ये तर तुम्ही अर्ज करू शकता. हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे की तुमच्या ट्रेडचं नाव या ठिकाणी असणं गरजेचं आहे. जसं की आता दुसरी पोस्ट आहे ब्रिज. यामध्ये जर बघितलं तर 10वी सोबत NCVT किंवा SCVTमध्ये ITI तुमचा असला पाहिजे. यामध्ये ITIचे ट्रेड त्याने दिलेले आहे, फिटर आहे किंवा फिटर स्ट्रक्चरल आहे, वेल्डर आहे. यामध्ये तुमचा ITI झाला असेल किंवा संबंधित ट्रेडमध्ये अप्रेंटिस झाली असेल तर तुम्ही अर्ज करू शकता.
यानंतरची पोस्ट आहे कॅरिएज अँड वॅगन. यासाठी ITI झाला असेल NCVT किंवा SCVT मान्यताप्राप्त संस्थेतून, ज्यामध्ये फिटर आहे, कार्पेंटर आहे, वेल्डर आहे, प्लंबर आहे, पाईप फिटर आहे, या ट्रेडमध्ये तुमचा ITI झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. किंवा ऑरमध्ये अप्रेंटिस दिलेली आहे. तर मित्रांनो, मी प्रत्येक वेळेस वाचत नाही बसत की ऑरमध्ये अप्रेंटिस आहे. तर ऑरमध्ये अप्रेंटिस आहे म्हणजेच तुमचा ITI झाला नसेल आणि तुम्हाला कुठे संधी मिळाली असेल अप्रेंटिसची, तर या ट्रेडमध्ये जर तुमची अप्रेंटिस झाली असेल तर अर्ज करू शकता. किंवा निव्वळ ITI जरी झाला असेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता, परंतु 10वी पास असणे गरजेचं आहे. यानंतरची पोस्ट आहे क्रेन ड्रायव्हर. यासाठी जर बघितलं तर NCVT किंवा SCVTमध्ये मेकॅनिक मोटर व्हेकल किंवा मटेरियल हँडलिंग इक्विपमेंट ऑपरेटर किंवा क्रेन ऑपरेटर किंवा लोकोमोटिव्ह अँड रेल क्रेन्स यामध्ये ITI झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यानंतरची पोस्ट आहे डिझेल इलेक्ट्रिकल. यामध्ये NCVT किंवा SCVT मार्फत इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये झाला असेल ITI किंवा मेकॅनिक ऑटो इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये झाला असेल किंवा वायरमनमध्ये झाला असेल किंवा इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकमध्ये किंवा मेकॅनिक्स पॉवर इलेक्ट्रॉनिक्समध्ये झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यानंतर आहे डिझेल मेकॅनिक. यासाठी जर बघितलं तर NCVT किंवा SCVT मार्फत fitter, mechanical diesel, mechanic repair and maintenance of heavy vehicle, mechanic automobile ज्यामध्ये ॲडव्हान्स डिझेल इंजिन आहे, त्यानंतर मेकॅनिक मोटर व्हेकल, त्यानंतर ट्रॅक्टर मेकॅनिक आहे, वेल्डर आहे, पेंटर आहे. या ITI ट्रेडमध्ये तुमचा ITI झाला असेल तर अर्ज करू शकता. इलेक्ट्रिकलसाठी जर बघितलं तर यामध्ये electrician, wireman, mechanic high tension, low tension equipment and cable जॉईंटिंगवाले, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक या ट्रेडमध्ये ITI झाला असेल तर तुम्ही इलेक्ट्रिकलच्या पोस्टसाठी अर्ज करू शकता. यानंतर आहे इलेक्ट्रिकल ऑर TRS. यामध्ये जर बघितलं तर electrician, wireman, electronic mechanic, mechanic power electronics, mechanic HT LT equipments and cable jointing, fitter, welder, painter general, machinist आणि कार्पेंटर झालेले उमेदवार इलेक्ट्रिकल ऑर TRS या ट्रेडसाठी अर्ज करू शकतात. यानंतर आहे मित्रांनो टेक्निशियन ग्रेड 3 EMU. यामध्ये बघितलं तर electrician, wireman, electronic mechanic, mechanic power electronics, mechanic HT LT equipment and cable jointing, fitter, welder, painter general, machinist, carpenter किंवा ऑपरेटर ॲडव्हान्स मशीन टूल्स या ट्रेडमध्ये ITI झाला असेल तर अर्ज करू शकता. फिटरसाठी बघितलं तर NCVT किंवा SCVT मार्फत फिटर ट्रेडमध्ये ITI झाला असेल तर अर्ज करू शकता. यानंतर आहे टेक्निशियन ग्रेड 3 परमनंट वे. यामध्ये जर बघितलं तर यामध्ये सांगितलं आहे NCVT किंवा SCVT मार्फत फिटर किंवा वेल्डर किंवा मशिनिस्ट किंवा मशिनिस्ट ग्राइंडरमध्ये ITI झाला असेल तर अर्ज करू शकता. यानंतरची पोस्ट आहे रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग.
यामध्ये NCVT किंवा SCVT मार्फत refrigeration and air conditioning mechanic किंवा इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन किंवा इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. यानंतर आहे टेक्निशियन ग्रेड 3 रायवटर. यामध्ये जर बघितलं मित्रांनो तर NCVT किंवा SCVT मार्फत मशिनिस्ट किंवा मशिनिस्ट ग्राइंडरमध्ये तुमचा ITI झाला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. यानंतर आहे टेक्निशियन ग्रेड 3 S&T. यामध्ये जर बघितलं तर NCVT किंवा SCVT मार्फत इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक किंवा इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन ट्रेडमध्ये तुमचा ITI झाला असेल तर अर्ज करू शकता. यानंतर आहे ट्रॅक मशीन. यासाठी जर बघितलं तर NCVT किंवा SCVT मार्फत fitter, electrician, electronic mechanic, instrument mechanic, mechanic mechatronics, त्यानंतर mechanic diesel, mechanic motor vehicle, welder, machinist हे ट्रेड असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. टर्नरसाठी जर बघितलं तर NCVT किंवा SCVT मार्फत टर्नर किंवा ऑपरेटर ॲडव्हान्स मशीन टूल या ट्रेडमध्ये ITI झाला असेल तर अर्ज करू शकता. वेल्डरसाठी जर बघितलं तर यामध्ये NCVT किंवा SCVT मार्फत वेल्डर किंवा वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिकल किंवा गॅस कटर किंवा वेल्डर स्ट्रक्चरल, वेल्डर पाईप किंवा वेल्डर TIG, MIG अशा प्रकारच्या ट्रेडमध्ये ITI झाला असेल तर अर्ज करू शकता. तर हे झालं मित्रांनो, ट्रेडनुसार जे आहे तुम्ही अप्लाय करू शकता. जर समजा तुमच्याकडे दोन प्रकारचं क्वालिफिकेशन असेल, समजा टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नलसाठी जी क्वालिफिकेशन आहे ही पण असेल आणि टेक्निशियन ग्रेड 3 पैकी या ज्या 17 पोस्ट आहे उरलेल्या त्यामध्ये जर समजा तुमची क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही दोन वेगवेगळ्या पोस्टसाठी अर्ज करू शकता. परंतु टेक्निशियन ग्रेड 3साठी समजा तुम्ही 4 ते 5 ट्रेडमध्ये इलिजिबल आहात तर मित्रांनो तुम्हाला तुमच्या ज्या RRBमध्ये तुम्हाला अर्ज करायची इच्छा आहे त्या RRBमध्ये तुम्ही ज्या पोस्टसाठी इलिजिबल आहात, समजा तुम्ही 4 पोस्टसाठी इलिजिबल आहात तर ज्या पोस्टच्या जास्त जागा आहे त्या पोस्टसाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल. समजा तुम्ही करू शकता, कमी जागेसाठी सुद्धा करू शकता जर तुमची इच्छा असेल तर, परंतु बरेच विद्यार्थी जे आहे जास्त जागेसाठीच अर्ज करतात. त्यामुळे जे जागांचं जे वर्गीकरण आहे ते चेकआउट करायचं आहे, तुमची कास्टनुसार किती जागा अवेलेबल आहे हे तपासूनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर हा व्हिडिओ फक्त एज्युकेशन क्वालिफिकेशनवरती आधारित होता, त्यामुळे कमेंटमध्ये हे लिहू नका की माझा हा ट्रेड आहे, मी इलिजिबल आहे का. तर या व्हिडिओमध्ये जे पण मी ट्रेड्सचे नावं घेतलेले आहे या ट्रेड्सचे उमेदवार इलिजिबल आहेत, या व्यतिरिक्त इतर ट्रेडचे कोणतेही उमेदवार यासाठी पात्र नाहीत हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.